तो
अच्छा.
खराबवाडीमध्ये.
अच्छा.
कोश इन्व्हिटेशन म्हणून तिथं कंपनी आहे भाऊ एक.
हां हां.
सर ते माझं पेमेंट करत नाही सर. करतो म्हणलं सर, 10 तारखेला सर्वांचं पेमेंट केलं.
अच्छा.
कॉल पण उचलत नाही भाऊ ते माझा.
चाकण MIDC का?
हा, खराबवाडी.
खरकवाडी.
हा, खराबवाडी.
किती महिने काम केलं तर?
तिथं माझं पेमेंट 10,000 रुपये आहे सर. 10,000 रुपये पेमेंट नाही करत ते माझं.
काय बोलताय?
कॉल उचलत नाही भाऊ ते माझा.
अच्छा.
10 तारखेला करतो म्हणलं, आता कॉल पण उचलत नाही. कंपनीच्या HR ला कॉल केलो तुम्ही.
हा, याच्यावर काय बोलला मग?
HR बोलला, HR 10 तारखेला उचलला माझा कॉल. HR म्हणला होईल म्हणला.
हा हा.
मग परत एक वेळेस कॉल लावला होतो, HR म्हणला पेमेंट झालेला आहे म्हणला.
हम्म हम्म.
मग आता HR call उचलत नाही माझा, 4 दिवस झाला.
किती दिवसाचं पेमेंट आहे तुमचं?
माझं पेमेंट 17 दिवसाचं आहे भाऊ.
17 दिवसाचं आहे का?
17 दिवसाचं आहे.
अच्छा, नाव काय आहे?
HRचं नाव त्याचं बघा, नाव काय मला तेवढं माहिती नाही. त्याचा नंबर आहे माझ्याकडे.
मग कोणाचं नाव, किती नंबर आहे तुमच्याकडे?
HRचा एक आहे नंबर भाऊ माझ्याकडं, आणि जे आपल्याला कामाला लावलाय त्याचा एक नंबर आहे माझ्याकडे.
कामाला लावलेलं नाव काय आहे त्याचं?
अंकित नाव आहे त्याचं.
अंकित.
हा.
अच्छा, आणि HRचं माहित नाहीये का?
HRचं नाव माहित नाही भाऊ मला.
अच्छा, ठीक आहे. आणि तुमचं?
माझं बळवंत चव्हाण सर, मी नांदेडहून बोलतो.
बळवंत चव्हाण.
हा, नांदेडहून.
ठीक आहे, मला त्या दोघांचे पण नंबर व्हॉट्सअपला मेसेज करा, बोलतो मी त्यांना.
बरं बरं.
हो, ठीक आहे.
हॅलो, HR बोलताय का?
हेलो. हाँ हाँ।
विशाल भंडारे बोलतो, टाइगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
विशाल?
विशाल भंडारे बात कर रहा हूँ, टाइगर ग्रुप महाराष्ट्र राज्य से.
हाँ, बोलिए.
हमारे पास कंप्लेंट आई है, बलवंत चौहान ये लड़के ने आपके कंपनी में 17 दिन काम किया ना. आपके अंकित सर को भी कॉल किया था मैंने, वो कॉल नहीं उठा रहे.
हाँ हाँ हाँ, क्या नहीं आपके क्या हुआ है आपके कंपनी में?
तुम्हारे कंपनी में बलवंत चौहान नाम का लड़का है, उसने 17 दिन काम किया, उसका पेमेंट नहीं दिया तुमने अभी तक.
हम्म। पेमेंट नहीं आया है?
हाँ, उस लड़के का पेमेंट नहीं आया.
हाँ, तो वो तो अभी सुबह ही पेमेंट किया है बोल रहे हैं.
नहीं नहीं, उसको पेमेंट नहीं दिया, सबको दिया लेकिन उसको नहीं दिया. उसको उसका क्या है ना मसला, जल्दी से सॉल्व करो. उस बच्चे ने काम किया, उसका पेमेंट दे के डालो ना.
हम्म,
अभी अंकित सर को कॉल कर रहा मैं तो अंकित सर कॉल भी नहीं उठा रहे.
एक मिनट, मैं करता हूँ उसको, लेकिन ये कितना 17 दिन गया ना?
हाँ, 17 दिन का, बलवंत चौहान नाम है।
हाँ ठीक है, मैं बात करता हूँ। लेकिन उसने तो बोला कि सबका पेमेंट दिया है, आज सुबह किया है बोला, चेक करने के लिए बोलो उसको।
ठीक है, तुम पूछो।
सबका पेमेंट सबका पेमेंट किया है उसका, सिर्फ उसी का ये बाकी है क्या?
नहीं नहीं, अभी इस लड़के का कॉल आया था मुझे कि मेरा पेमेंट नहीं दिया उन्होंने।
आप कौन हो?
मैं विशाल भंडारे बात कर रहा हूँ टाइगर ग्रुप से।
हाँ,
तुम यूट्यूब पर जाके सर्च कर सकते हो, आपको पता चल जाएगा आपकी बात किससे हो रही है।
अच्छा अच्छा, ठीक है, मैं बात करता हूँ।
ठीक है, हाँ बात करो और नहीं दिया तो उसको बोलो देने के लिए उसका पेमेंट। ठीक है, हाँ ठीक है।
ठीक।